गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. लय दिवस झालं, एकदा व्हिडिओ केला तर पुण्यावर नाही आता नाही तर सासरवाडी कधी दाखवली नाही. तर आता पहिल्यांदा फर्स्ट टाईम सासरवाडी माझी माझी सासरवाडी फर्स्ट टाईम. हे गाव आहे रुई गाव, माझ्या गावाच्या शेजारीच आहे. माझ्या गावाच्या शेजारी आहे रुई गाव. आणि माझं गाव आहे ना, माझं गाव असं तिकडं झूम केलं ना, बघा हे झूम केलं ना, झूम हे टेम्पोच्या पलीकडे एक दिसतंय का गाव, याच्या पलीकडे लांब आहे ना, त्या टेम्पोच्या पलीकडे तिकडे माझं गाव आहे. सगळा सगळा सासरवाडी दाखवायला लागलोय. तर ठीक आहे, आपण जाऊया घरामध्ये, आपल्या घरामध्ये जाऊ सासरवाडीच्या. माझी सासरवाडी आहे, फर्स्ट टाईम सासरवाडीमध्ये. हा सासरवाडीमध्ये माझी मेहुणी आहे, माझ्या बायकोची बहीण लहान, धुणं धुवायला लागली. ही माझी आई, आम्ही आलो गावावर. <laughs> ते लय लोक बघतात आता. आणि माझ्या सासरवाडीचं घर, माझं मेवण्याचं घर आहे, हे माझं मेवण्याचं घर आहे. माझी सासू तिकडच्या आतमधल्या घरात काम करते काहीतरी, त्यांना नंतर दाखवतो. हा माझ्या मेवण्याचं घर आहे, सासरवाडी माझी सासरवाडी आहे. मेवण्याचं घर म्हणजे माझ्या सासऱ्याचं, ते सासरवाडीचं वेगळंच असते. हा चल लाईट कुठं आहे? मेवणा बाहेर झोपलाय, माझा मेवणा झोपलाय. मी उठलोय साडेपाच सहाला. हा माझा माझी सासू सासूबाई, हा हा त्यांनी काढून ठेवले ते माशी.
आणलं का?
माझी सासूबाई, सासूबाई त्यांना हाय करा नाही यायला.
कोण आहे? दिसेना.
बरोबर ठीक. माझी सासू आहे. माझा मेवणा झोपलाय, नको डिस्टर्ब करायला नको, झोपलाय झोपू द्या, दमलाय बिचारा काम करून. तर ही आहे आपली सासरवाडी, गावाकडं आपलं उस्मानाबाद.
हम्म, चूल, संडास, बाथरूम. आज चुलीवर मासे खाणार आहे मी. लय मा हम्म. माझी बायको दिसेना गेली. अरे, माझी मेन तर बायको तुम्हाला दाखवायचीच राहिली. तीच आहे, तीच आहे. नाही तर म्हणणार महामनी बा माय बा महामनी काय केलंय ना. बघा माझी बायको, तिला सांगितलंय मला फक्त आहे ना, फक्त तुझ्या घरी आलं ना मला नुसतं जेवण चारत जा. गुड मॉर्निंग म्हण आपल्या पोरींना पोरांना. जरा लोकांना वाटते जरा तू पण आहे तुझं घर. तर इथं घर असल्यामुळे जरा आपण जरा बारीक आवाज केला पाहिजे. काय म्हणता? ही झाली आपली सासरवाडी. लय वर्ष झालं तुम्हाला दाखवली नाही, दाखवली नाही. मी स्वतः आलोय दहा पंधरा वर्षानंतर. हा, कशी वाटली आपली सासरवाडी? मस्त आपल्या मेवण्यानी आपलं स्वागत लय भारी केलं. सगळ्यांना दाखवलं. माझी मेहनी तर तुम्ही फर्स्ट टाइम बघा माझी मेहनी. हा, माझी मेहनी नाही. छबूला असं कर आणि ह्याला असं कर छबू. हे माझ्या बायकोची लहान बहीण आहे. हाय कर, हाय कर.
हाय.
ती कधी नसतात आमच्यामध्ये, ते मुंबईला असतात आणि मुंबईवरून उडून डायरेक्ट गावाला येतात आणि पुणे त्यांना माहितीच नाही पडत. ही माझी आई पण आहे शेजारी. तुम्हाला वाटत नाही कशी बसलाय बोल, बरोबर का? ते कांदे इकडे कांदे. आणि आम्हाला मासे खायला आपले शेजारी का. हे माझी सासरवाडी, हे माझी सासरवाडी आणि हे आपले शेजारी धर्म काय. ही सासरवाडी आणि हे घर मासे. हे बघा मासे. म्हणले तुम्ही मामा, तुम्ही तुमच्या सासरवाडीला तुम्ही म्हणता ना मामा मासे तुम्ही लय खाताय. माझ्या सासरवाडीतच मासे हो का. हे आमचे शेजारीच आहे, आमच्या घरातलेच संबंध आहेत. पिशव्या भरून सकाळ सकाळ मासे आणि आपण हे तीन बुक केले, आपण हे तीन बुक केले. नाही ना, मरळ आहे, जिवंत होतं ना आता.
हा, जिवंत खायचे ते.
टेस्टला मरळ हे, टेस्टला कटरे चांगला आहे का मरळी चांगली?
दोन्ही बी चांगले.
दोन्ही चांगली. माझं तर काय नाही, मी जे भेटन ते खा खात असतो. जे भेटन ते नाही. माझे दोनच दोनच मासे आहेत माझे. बरं ठीक आहे, चलो बाय बाय. सकाळ सकाळ गावातले लोक पाणी भरायला लागलेत. सकाळी सहाचा व्हिडिओ आहे हा, सकाळी सहाचा व्हिडिओ आहे. तर ठीक आहे, बाय बाय. बघितली सासरवाडी, आपला सासर सासरवाडी बघितली ना आपली. माझ्या मेवण्याची गाडी आहे. ते पुण्यात नाही तर रेल्वे बिल्वे कशाने गेली नाही. इथं पुण्यात आलं, इथं माझ्या गावाला काय ह्या गाडीवर फिरत असतो. बरं ठीक आहे. यांनी म्हणते ना गावातला जावं काय करायला लागलाय, बंद करतो. बाय बाय, फिर मिलेंगे. हा हा.